हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 54व्या श्लोकाचं तात्पर्य आता तिसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीकृष्णांची द्विभुज आणि चतुर्भुज रूपे ही अर्जुनाला दाखविण्यात आलेल्या विश्वरूपापासून पूर्णतया भिन्न आहेत. चतुर्भुज नारायण रूप आणि द्विभुज कृष्ण रूप हे शाश्वत आणि दिव्य आहे, तर अर्जुनाला प्रकट करण्यात आलेले विश्वरूप हे अस्थायी आहे. तर आपण यावरून जाणलंय की हे चतुर्भुज नारायण रूप आणि द्विभुज कृष्ण रूप हे कसे आहेत? शाश्वत, कायम राहणारे आहेत आणि दिव्य आहेत. मात्र हे जे विश्वरूप आहे, जे अर्जुनाला प्रकट केलं होतं, ते अस्थायी आहे. अस्थायी आहे म्हणजे काय? टेम्पररी आहे. जिथपर्यंत विश्वाचं प्रकटीकरण आहे तिथपर्यंतच विश्वरूप असतं आणि विश्व अप्रकट झालं की विश्वरूपही प्रकट नसतं, कारण हे विश्वरूप आहे ते शाश्वत नाहीये, कायम राहणारं नाहीये आणि म्हणून विश्वरूपाला अस्थायी, अशाश्वत, टेम्पररी म्हटलं जातं.
पुढे वाचूया. सुदुर्दर्शम अर्थात पाहण्यास कठीण हा शब्द सुचवितो की यापूर्वी कोणीच ते विश्वरूप पाहिले नव्हते. तर हे जे शब्द आहेत ते थोडेसे चुकीचे आहेत, तर प्रिंटिंग मिस्टेक आहे इथे आणि एक ओळ राहून गेली आहे प्रिंट करायची. तर मी तुम्हाला हे नीटपणे सांगते आणि स्क्रीनवर हे लिहूनही मी दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर हे शब्द आहेत, हे वाक्य असं आहे, सुदुर्दर्शम अर्थात पाहण्यास कठीण. हा एवढा वाक्य पूर्ण झालं आहे आणि मग पुढे हा शब्द सुचवतो की असं आहे, त्याच्या आधी एक ओळ आहे, ती ओळ आपण वाचूया. मी इंग्लिश भगवद्गीता श्रील प्रभुपादांची वाचली आणि त्यातून ही ओळ गाळली गेली आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे हे माझ्या लक्षात आलं आहे. तर मी आता ते वाचते आहे.
श्लोक क्रमांक 47 मधील चौथी ओळ बघूया. त्वत अन्येन न दृष्ट पूर्वम. तर हे शब्दच सुचवत आहेत की यापूर्वी कुणीच ते विश्वरूप पाहिले नव्हते. तो असेही सुचवतो, तो शब्द, पण खरं इथे आहे ते शब्द असं आहे. तर आपण पुढे वाचूया. ते असेही सुचवतात की, म्हणजे ते शब्द असेही सुचवतात की भक्तांसाठी विश्वरूप दाखवणे आवश्यक नव्हते. तर आपल्याला समजलं आहे की एक ओळ इकडची गाळली गेली आहे. आता पुढे वाचूया. अर्जुनाच्या विनंतीवरून श्रीकृष्णांनी आपले विश्वरूप प्रकट केले होते, जेणेकरून भविष्यकाळात जर एखाद्याने स्वतःला परमेश्वराचा अवतार म्हणून प्रस्तुत केले तर लोक त्याला आपले विश्वरूप दाखविण्यास सांगू शकतील.
पुढे वाचते आहे. पूर्वीच्या श्लोकामध्ये वारंवार योजिलेला न हा शब्द दर्शवितो की वेद पारंगत, विद्वान आदी उपाधींमुळे मनुष्याने अहंभाव ठेवू नये. तर पूर्वीचा श्लोक म्हणजे 53वा श्लोक आहे, ज्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत, नाहं वेदे न तपसा न दानेन न च इज्जया शक्य एवं विधो द्रष्टुं दृष्टवान असि माम यथा. तुझ्या दिव्य चक्षूंद्वारे तू जे रूप पाहत आहेस ते केवळ वेद अध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनांद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही. इथे श्रील प्रभुपाद समजवत आहेत की वेद पारंगत विद्वान आदी उपाधींमुळे मनुष्याने अहंभाव ठेवू नये, कारण कृष्ण भक्ती जर केली नाही तर हे सगळं वेद अध्ययन वगैरे आहे ते केवळ आपला अहंकार फुगवणारं ठरतं. मला इतकं येतं आहे याचा अहंकारच मनुष्याला होतो आणि तो गर्विष्ठ होतो. पुढे वाचते आहे, त्याने कृष्ण भक्तीचा स्वीकार करणे आवश्यक आहे, त्यानंतरच केवळ तो भगवद्गीतेवर टीका करू शकतो. तर अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करत व्यक्ती जेव्हा भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा नम्रतेने करतो, भक्तांकडून तो भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं श्रवण करत करत त्यातील तत्वज्ञान नीटपणे शिकतो, आणि मग तो खूप सुरेखरित्या भक्तिमय सेवा करायला लागतो आणि आपल्याला कळलेलं हे जे वैदिक शास्त्र आहे, वैदिक शास्त्रातलं जे तत्वज्ञान आहे तो इतरांना समजावून पण सांगायला लागतो. तर ह्याला म्हटलं जातं प्रवचन करणे. म्हणजेच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आचार्यांनी सांगितलेली जी वचनं आहेत ती वचनं भक्त पुन्हा बोलतो, ते प्रवचन. या प्रवचनामध्ये कोणतेही तर्कवितर्क बोलणे असे नसते.
तर असा मनुष्य आहे ज्याने गुरुशिष्य परंपरेतून सगळं काही वैदिक शास्त्र शिकलेलं आहे, तो भक्तीमध्ये अतिशय प्रगत झाला आहे, तेव्हाच तो भगवद्गीतेवर टीका करू शकतो. टीका करू शकतो म्हणजे काय, तो भगवद्गीतेवर काहीतरी तात्पर्य देऊ शकतो अशा रीतीने. पण पूर्ववर्ती आचार्यांच्याकडून शिकून त्यांनी सांगितलेलं जे वैदिक शास्त्रावरचे जे तात्पर्य आहेत ती अभ्यास करूनच व्यक्ती हे सगळं करू शकतो. त्या व्यक्तीने तर्कवितर्क मात्र करू नये. पुढे वाचूया. श्रीकृष्ण विश्वरूपातून चतुर्भुज नारायण रूपामध्ये व नंतर स्वतःच्या स्वाभाविक द्विभुज रूपामध्ये स्वतःचे रूपांतर करतात. यावरून दर्शविले जाते की चतुर्भुज रूपे आणि वेदांमध्ये वर्णिलेली इतर सर्व रूपे ही श्रीकृष्णांच्या मूळ द्विभुज रूपामधून प्रकट झाली आहेत. श्रीकृष्ण हेच सर्व प्रकट रूपांचे उगम आहेत. या रूपांपासूनही श्रीकृष्ण भिन्न आहेत. तेव्हा निर्विशेष ब्रह्मज्योतीबद्दल तर बोलायलाच नको. तर आपण जाणतो आहोत की भगवान श्रीकृष्ण आध्यात्मिक जगतात सर्वोच्च ग्रहलोकात गोलोक वृंदावनमध्ये राहतात आणि त्यांच्या शरीरातून सतत एक दिव्य तेज प्रकाश बाहेर पडत असतो आणि त्यालाच ब्रह्मज्योती म्हणतात. प्रकाशाला कोणताही विशिष्ट आकार नसतो, तर अशा या ब्रह्मज्योतीला निर्विशेष ब्रह्मज्योती सुद्धा म्हटलं जातं. ही कशी असते? प्रकाश हा आहे तो आकार नाहीये, हा, त्यामुळे निराकार ब्रह्मज्योती असंही म्हटलं जातं. तर निराकार ब्रह्मज्योती ही भगवान श्रीकृष्णांची शक्ती आहे, भगवंतांचं ते तेज आहे. पण ती शक्ती म्हणजे भगवंत नाहीत.
ब्रह्मज्योती ही परब्रह्म नाही, भगवान श्रीकृष्ण हे परब्रह्म आहेत, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांच्या चतुर्भुज रूपांविषयी सांगावयाचे तर असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांसमानच असणारे श्रीकृष्णांचे चतुर्भुजधारी रूपही हे रूप महाविष्णू म्हणून जाणले जाते आणि हे महाविष्णू कारणोदकशायी सागरामध्ये पहुडलेले आहेत व त्यांच्या श्वासोच्छवासाबरोबर असंख्य ब्रह्मांडे प्रकट होत असतात आणि लोप पावत असतात. भगवंतांचे विस्तारित रूप आहे. असे हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत ते भगवंतांचं एक विस्तारित रूप आहे. तर भगवान श्रीकृष्णांचे जे तीन पुरुष अवतार आहेत त्यातले पहिला पुरुष अवतार आहेत ते आहेत कारण उदकशायी विष्णू, जे भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहेत. तर असे हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत त्यांनाच महाविष्णू सुद्धा म्हटलं जातं, जे भगवान श्रीकृष्णांचं विस्तारित रूप आहे. जसं सांगितलं जातं की भगवान श्रीकृष्णांचे अनेक प्रकारचे अवतार आहेत, पुरुष अवतार, गुण अवतार, लीला अवतार, युगा अवतार, मन्वंतर अवतार, शक्तावेश अवतार. तर हे जे कारणोदकशायी विष्णू आहेत ते पुरुष अवतारातील प्रथम पुरुष अवतार म्हणजेच महाविष्णू आहेत.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.